आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani Superfast News. घटना तुमची, बातमी आमची.
तारळे गावात परंपरेनं साजरी होणारी भीमकुंती यात्रा यंदाही हजारो भाविकांच्या उपस्थितीत पार. जय जयकार, पारंपरिक वाद्यांचा गजर आणि गुलालाच्या उधळणीत मिरवणूक. कुंती माता की जय, भीमसेन महाराज की जय या जयघोषांनी कराड तालुक्यातील तारळेगाव अक्षरशः दणाणून गेलं. शतकानुशतकांची परंपरा असलेल्या भीमकुंती यात्रेची सांगता आज भाविकांच्या उत्साहात, गुलालाच्या उधळणीत आणि पावसाच्या साक्षीनं झाली. तारळे गावात परंपरेनं साजरी होणारी भीमकुंती यात्रा यंदाही हजारो भाविकांच्या उपस्थितीत पार पडली. मिरवणूक सुरू होताच वरुण राजाने हजेरी लावली आणि हा पाऊसच जणू श्रींच्या मूर्तीवर जलाभिषेक ठरला. भाविक चिंब झाले, गुलालात माखले, पण उत्साह मात्र दुणानला. जाधव भावकीच्या मानाच्या उदबत्ती झाडाची भव्य मिरवणूक, महाआरती आणि त्यानंतर महाप्रसाद या सर्व कार्यक्रमाने यात्रेचा धार्मिक व सामाजिक सोहळा अधिक रंगतदार झाला. कुंती मातेसाठी गावभरातून निघालेली सवादय मिरवणूक घरोघरी सुवासिनींनी खणा नारळानं कुंती मातेला ओटी भरली. कुंती माता उत्सव मंडपात पोहोचली आणि तेथेच माता पुत्राची, कुंती माता व भीमसेन महाराजांची भावस्पर्शी भेट घडली. या क्षणापासून विसर्जन मिरवणुकीला प्रारंभ झाला. जय जयकार, पारंपरिक वाद्यांचा गजर आणि गुलालाच्या उधळणीत मिरवणूक पुढे सरसावली. पावसाच्या हलक्या सरींनी वातावरण अधिक आल्हाददायक केलं होतं. पुलाच्या दक्षिण बाजूला कुंती मातेचं विसर्जन झालं, तर उत्तर बाजूस आरती करून भीमसेन महाराजांचे तारळी नदीत विसर्जन करण्यात आले. पोलीस बंदोबस्तामुळे संपूर्ण परिसर सुरक्षित ठेवण्यात आला. जय जयकारात, गुलालात आणि पावसाच्या थेंबात पार पडलेली भीमकुंती यात्रा म्हणजे भक्ती, परंपरा आणि उत्साहाचा संगमच म्हणावा लागेल. कुंती माता की जय, भीमसेन महाराज की जय या घोषणांनी संपूर्ण तारळेगाव दुमदुमले. प्रतिनिधी सकलेन मुलानी. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.